राम राम मित्रांनो, हे पहा आज व्हिडिओ चालू करायला आज लई टाईम झाला आहे. आज काय उन्हाच्या बाहेर निघा वाटाना कुठंच, इतकं गरमायला लागलंय. आणि हे आमचं बिगर कामाचं पोरगं रानामध्ये असते, त्याच्यामुळं तर काय जास्तच बाहेर निघा वाटाना. ज्या नुसता पबजी खेळत दुसरं काय नाही. फार मोबाईल बंद करून टाकला त्यांनी सकाळपासून. आता लाईट आली तर परत चार्जिंगला लावा लागला. हे पहा पबजी खेळू खेळू त्याचं पार ती चार्जिंग उडून गेली सारी. त्याला चार्जिंग पुरली नाही सकाळपासून. चार्ज करून आणला होता घरून मोबाईल, टाकला इकडेच उडून. आता बसलोय भेटत लाईटसाठी. हे बघा वायरावर कुठं दगड मांडीत आहे, त्या झाडाला बांधतय. काही करते इकडं बघ रे, इकडं तोंड दाखवतो हो, काळे का गोरे दाखव ना चिटकची. अजून भिजत असेल दणका नीट वळून बांधते ना त्याला इकडं, मग लूज होईन ते.
नाही नाही, काय अडचण नाही, इथंच आहे. झाला सुरू?
हा झाला सुरू. बघ लाव पुन्हा बहीण दुपारून पबजी खेळायला तुला लागला.
नाही खायचं पबजी खायचं काय, मोबाईल आणतो का डबका
भंगार भंगार मोबाईल घेऊन चालला पबजी खेळायला परत ते हँग. चला आता करू जेवण, हो करा जेवण.
करून लगेच
चला मित्रांनो, आज काय या उन्हामुळं काय आज शेडच्या बाहेरच निघालो नाही तर आल्यापासून. म्हणलं कुठं बाहेर जावं हिडं घ्यायला, पण कुठं जाऊ वाटाना. त्याच्यामुळे म्हणलं आज तिथंच बनायचं शेडमध्ये शिडव.
क्लिअर निघून
तर काय नाही, क्लिअर कोण कोण निघत आहे, क्लिअरचं काय नाही तेव्हा. तर चला करतो आता जेवण करायचे. तर चला दाखवतो जेवताना पण.
आमचा चार्जर जरा डबकाय
चार्जर डबकं, चार्जर चांगलं आहे. चार्जरला काय होती चार्जिंग फास्ट त्याची. चला मित्रांनो या जेवायला. त्यांचं आता जेवण चालू आहे. पा डबे सोडत भाजी लय भारी भारी बुंदी आहे, परत बटाट्याची भाजी, वडापावला जशी बनवतात घट्ट भाजी तशी ते बटाट्याची ती. तुझी काय रे भाजी
दोडका आपलं वाडा वाडा
मस्त लाट गेलं भाजी याची पण. आता मित्रांनो बसलो बाबा जेवायला, या तुम्ही पण जेवायला. करतो जेवण, दाखवतो शेवट केलं चालू आला. तुझ्या झाल्या का नाही कडक भाकरी?
भाकरीच्या चव सांभाळतात. हा
भाकरी झाल्या का नाही कडक? तर उन्हात ठेवते यांनी भाकरी कडक व्हायला.
बोल.
हे पहा मित्रांनो, आता पार साडेपाच वाजले. हे पोरग पा दिवसभर निस्ता लुडो खेळत येते, काय पबजी खेळत होते. हे पार हँगच झाले, हँग त्या पबजीच्या पायी. त्याला काही समजा नाही. काय काय दाखवून कोणता आहे तो?
Free Fire.
Free Fire, Free Fire. हे पहा मित्रांनो, वारं कावर बी सुटलंय, म्हणजे जास्त नाही पण कमी वारं सुटलंय, पण आभाळ ते निघाले. हे पहा, डायरेक्ट सांगितलेली फेल नाही गेली. पंजाब पंजाब पंजाबराव डकचीन त्यांची. हे पहा, हे तुतीचे झाडं कसे हलते, बरंच वार आहे. तर चला जातो आता घरी. साडेपाच सहा वाजले. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अय पबजी गेम काय बाय बाय काय कर. चला मित्रांनो, हे पहा माझं झालं जेवण. हे पहा कसे माकडावानी बसले दोन पायावर जेवण. कशावर बसले? लाकडावर. माकडातून त्यात बदलच नाही काही.
अरे ते ठेवलं तुम्ही आता.
झालं, मी घेतलो कालून, तुम्हीच नाही घेतलं पण कालून चांगलं झालं पण मसाला बिसाला लास्ट घास खाय मग.
लास्ट घास.
तिखट लागली चटणी?
मग
<laughs> काही गरज आहे का तिखट खायची एवढं? मुंडका हली तू पण तिखटच खातो. चला तर झाले जेवण. बाकी तर दुपारा आता काय काम होते काय नाही. उन्हा उन्हाच्या आता बाहेर निघा वाटा नाही.
नाही नाही सर.